नाशिकमधील सातपूर घाटामध्ये रविवारी सायंकाळी पर्यटकांच्या बसचा भीषण अपघात झाला. लक्झरी बस दरीमध्ये कोसळून झालेल्या अपघातात दोन लहान लेकरं चिमुकल्यांचा मृत्यू झाला. या बस अपघाताचा लाईव्ह व्हिडिओ आता समोर आलाय. ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात बस चालकाचं नियंत्रण सुटून हा अपघात झाला. बस रस्त्याकडेला असलेल्या संरक्षक कठडा तोडून दरीत कोसळली होती. या बसमधून 70 प्रवासी प्रवास करत होते. सर्वच जण सुरतचे होते अशी माहिती मिळाली आहे. सातपूर हे नाशिक जिल्ह्याच्या सीमेवरील स्थळ असल्यानं इथं मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी असते. पावसाळ्यात या परिसरात निसर्गाचं विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करतात. पर्यटकांना घेऊन आलेली बस परत जात असताना घाटात एका वळणावर कोसळली. ट्रकला ओव्हरटेक करत असताना समोरून टेम्पो आला. त्या टेम्पोला वाचवण्याच्या प्रयत्नात बस दरीत गेली. या अपघातात 8 वर्षाचा मुलगा आणि 10 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालाय. अपघातानंतर घटनास्थळी सातपूर पोलीस आणि रुग्णवाहिका तातडीनं दाखल झाले. त्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केलं. अपघातात 5 प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.